नमस्कार मैत्रिणींनो, मी Ashwini. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. माझी सकाळची सुरुवात देवापासून झाली आहे. मी देवाची पूजा करून घेतली. त्यानंतर मी नाश्ता तयार केला. मग माझ्या आईला मी नाश्ता दिला. नाश्ता दिल्यानंतर मी स्वयंपाकाची तयारी केली आणि मग एकीकडे ठेवल्या वाला शेंगा उकडायला आणि दुसरीकडे केलं आहे मी मुळ्याच्या पाल्यांची भाजी. गॅस चालू करून दिला. मग मी वाला शेंगा शिजल्या आहे. मग मी एक साईड तेल टाकलं मुळ्याच्या पानांची भाजी करण्यासाठी. त्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकले जिरं, मोहरी, मग मी टाकले आहे कांदे, मिरची. मग ते टाकल्यानंतर थोडं तिखट मीठ टाकलं आहे आणि मग मुळ्यांचे पानं धुवून छान कापून व्यवस्थित ते त्याच्यामध्ये टाकले आहे. मग ते फिरवून घेतले मी. फिरवल्यानंतर मग मी अजून वाला शेंगाची भाजी करायला घेतली. वाला शेंगाची भाजी म्हणजे तेल गरम झालं, मग मोहरी टाकली आणि त्यानंतर जिरं टाकलं. त्याच्यामध्ये कांदे वगैरे टाकले. कांदे, टमाटे, लसूण वगैरे टाकून दिलं. तिखट मीठ, टमाटे वगैरे टाकले. नंतर ते फिरवलं. त्यानंतर त्याच्यामध्ये मी वाला शेंगा टाकल्या आणि ते पण फिरवून घेतले, छान एक जीव करून घेतलं आहे. मग त्याच्यामध्ये टाकलं आहे मी काय म्हणते बा, खोबऱ्याचं म्हणजे शेंगदाण्याचं आणि खोबऱ्याचं कूट टाकला आहे बारीक करून, वरतून टाकला आहे मी शेंगांच्या. बघा, छान फिरवून घेतलं, एकजीव करून घेतलं आहे त्यांना. त्यानंतर मग आमच्या सगळ्यांचे जेवण वगैरे झाले. मग मी ते भाजी झाल्यानंतर मग संध्याकाळचा बेत होता आमचा तिखट आणि गोड बोंडांचा. मग कवड्या आणि शिजवायला ठेवलं मी. मग मी दुकानात गेली आणि दुकानामध्ये साड्या फॉल करायच्या होत्या कस्टमरच्या. मी साड्या फॉल केल्या आणि साड्या फॉल केल्या म्हणजे त्याच्यामध्ये नवीन काहीतरी, म्हणजे लोकं पाटावर करतात, आपण जो बसाचा पाट असतो त्याच्यावर करतात. माझ्याकडे पाट आहे पण मी पाटावर नाही करत, मला ते इझी नाही वाटत, त्याच्यावर इझी वाटते, पटपट होते. म्हणून मी जे आपल्या शाळेमध्ये जो बोर्ड असते ना, एक्झामसाठी घेऊन जातो आपण, त्या बोर्डवर मी छान त्याला फिट बसवून मी पिकोफॉल साडी करते. आमच्याकडे भाजीवाले भाऊ आले होते. मी कांदे निवडून घेतले. त्या कांदे निवडून घेतले ना, त्याच्यामधून मला एक पण कांदा काढावा नाही लागला. बरोबर वजन काट्यावर बरोबर ते बसले, म्हणून मला आश्चर्य वाटलं. म्हणजे मी मापाने बरोबर घेतले होते, मला इकडे नाही ना तिकडे नाही. आणि मग संध्याकाळी आम्ही जे कवडे मी शिजवायला ठेवले होते त्याच्यापासून मग आम्ही बोंडं केले, तिखट आणि गोड बोंडं. आमच्याकडे तिखट बोंड आणि गोड बोंडं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंटमधून सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला मग भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. गुड नाईट, शुभरात्री.